शिकलोय हे शिवाजी विद्यापीठाला माहित आहे. त्या वेबवर गेलं, तानाजी सावंत टाकलं तर डिग्री येतील. ते रँकर होता का फेल झालेला होता हेही तुम्हाला कळेल. पुणे विद्यापीठात गेल्यानंतर तानाजी सावंत काय शिकला आणि काय शिकला नाही हे तिथं कळेल. रामानंद तीर्थ विद्यापीठाला गेल्यानंतर पीएचडी त्यानं काय छापून आणली का बोगस सर्टिफिकेट केलं हेही तुला कळेल, नाही का? डॉक्टरेट पदवी ज्यावेळेस घेतली, मला कुणी आंदन दिली नाही, डिलीट दर घासली, मी अभ्यास केला, पदव्या मिळवल्या आणि कागदावरच्या पदव्या नाही ठेवल्या. ज्या तानाजी सावंतनं सातशे रुपयावरती पगारावरती नोकरी केली दहा वर्ष, त्या तानाजी सावंतनं आज तीस हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे ना, हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे. मला वेगळं कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी असं म्हणेन, मग मी जर अयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो, तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे दोन हजार एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मूर्खमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली, मुख्यमंत्री नाही. मी जर अयोग्य मंत्री असेल तर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मूर्ख मूर्खमंत्री? कदाचित हेच असू शकतं, कारण मराठवाड्याला, मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं पुसायची.